नमस्कार, मी अभिलाषा, स्वागत आहे आपल्या छापा काटावर. आज आपण एका अशा राजकीय भेटीवर चर्चा करणार आहोत ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवली आहे. ही भेट आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यातील. ही केवळ औपचारिक भेट नव्हती, तर यामागे खोल राजकीय डावपेच दडलेले आहेत. याचा परिणाम मुंबई महापालिका निवडणुकीवर कसा होऊ शकतो याचे दहा महत्त्वाचे मुद्दे आज आपण विस्ताराने समजून घेणार आहोत. Raj Thackeray यांनी गेल्या काही वर्षात भाजपला अप्रत्यक्ष पाठिंबा दर्शवला आहे. दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मनसेची भूमिका भाजपच्या बाजूने झुकलेली दिसली. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी ताज लँड्स हॉटेलमधील फडणवीस राजभेट ही मनसेची प्रतिमा भाजप केंद्रीकरणाचा एक डाव असू शकतो. यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये युतीचा आत्मविश्वास वाढेल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप मनसे युतीचा मार्ग मोकळा होऊ शकतो. यामुळे मनसेची राजकीय ताकद पुन्हा चर्चेत येईल. याशिवाय राज आणि देवेंद्र भेटीमुळे उद्धव ठाकरेंसाठी महापालिका निवडणूक आणखी अवघड होऊ शकते. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यात युतीच्या चर्चा काही काळ सुरू होत्या. या चर्चांमुळे महायुतीत अस्वस्थ असणारी अनेक लोक ठाकरे गटाच्या किंवा मनसेच्या मार्गावर जाण्याची शक्यता होती. मात्र आज झालेल्या Raj Thackeray आणि देवेंद्र फडणवीसांच्या भेटीनंतर उद्धव ठाकरेंची ताकद वाढण्याच्या शक्यतेला ब्रेक लागू शकतो. सोबतच गेल्या काही दिवसांपासून शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदे गट आणि भाजप यांच्यातील तणाव गेल्या काही महिन्यात वाढला आहे. शिंदे गटाच्या बंडखोरीनंतरही त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी भाजपला पर्याय हवा आहे. Raj Thackeray यांच्यासोबतची ही भेट शिंदे गटाला इशारा आहे की भाजपकडे मनसे हा पर्याय उपलब्ध आहे. यामुळे शिंदे गटावर आपली रणनीती आणि वागणूक नियंत्रित ठेवण्याचा दबाव वाढेल. Raj Thackeray यांच्यासोबतच्या भेटीतून भाजप मुंबई महापालिकेची निवडणूक सेफ करत असल्याचा चर्चाही सुरू झाल्यात. मुंबई महापालिका ही शिवसेनेची पारंपरिक ताकद आहे, मात्र भाजपला मुंबईत स्वतःची पकड मजबूत करायची आहे. राज ठाकरेंच्या पाठिंब्याने विशेषतः marathi मतदारांमध्ये भाजपला आपली ताकद वाढवता येईल. मनसेचा marathi माणसाचा मुद्दा आणि राज ठाकरेंचा करिश्मा यामुळे भाजपला marathi मते मिळवण्याची संधी आहे. राज देवेंद्र भेटीनंतर देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा पुन्हा एकदा चाणक्य म्हणून पुढे आली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या भेटीने आपली चाणक्य प्रतिमा पुन्हा सिद्ध केली. शिंदे आणि अजित पवार यांना सूचक इशारा देत त्यांनी राजकीय खेळी खेळली. ही भेट त्यांच्या रणनीतीचा भाग आहे, ज्यामुळे ते महाराष्ट्रात भाजपचे संकटमोचक म्हणून पुन्हा चर्चेत आले. ही भेट एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासाठी धक्कातंत्र आहे. भाजपने यामुळे आपली ताकद दाखवली आहे की त्यांच्याकडे पर्यायी रणनीती आहे. यामुळे शिंदे आणि अजित पवार यांना आपली भूमिका आणि युतीतील स्थान पुन्हा तपासावे लागेल. मनसेची निवडणूक यश मर्यादित असले तरी राज ठाकरेंचा प्रभाव आणि marathi मतदारांवरील पकड कायम आहे. या भेटीने त्यांची राजकीय ताकद पुन्हा अधोरेखित झाली आहे. देवेंद्र फडणवीस आणि Raj Thackeray यांची भेट ही महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. यामुळे भाजपला मुंबईत ताकद मिळू शकते, तर उद्धव ठाकरेंना धक्का बसू शकतो. शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यासमोर नवे आव्हान उभे आहे. Raj Thackeray यांची ताकद कमी असली तरी त्यांचा प्रभाव कायम आहे. ही भेट आगामी निवडणुकीत मोठे बदल घडवू शकते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.